नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपणा सर्वांचे Avirat या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका पवित्र आणि ऐतिहासिक स्थळाचा प्रवास करणार आहोत. ते क्षेत्र म्हणजे श्री नृसिंहवाडी. तर मंडळी, दत्तात्रयांच्या nrusihihsaraswati अवताराशी संबंधित हे तीर्थक्षेत्र महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर वसलेले आहे. भक्ती, श्रद्धा आणि आध्यात्मिक ऊर्जेने भारलेल्या या स्थळाची कथा आणि माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा पंचगंगेच्या संगमावरती वसलेले नृसिंहवाडी हे एक कोल्हापूर जिल्ह्यातील छोटेसे गाव आहे. श्री क्षेत्र नरसोबावाडी म्हणूनही या देवस्थानाची ख्याती आहे. पुरातन काळी इथे घनदाट जंगल होते. नृसिंह सरस्वती स्वामी हे भगवान दत्तांच्या सोळाव्या अवतारांमधील एक. कुरुंदवाड ही त्यांच्या तपश्चर्येची जागा. इसवी सन एक हजार चौतीस ते एकोणीसशे ब्याऐंशी या दीर्घ कालावधीमध्ये रामचंद्र योगी, नारायण स्वामी, मौनी महाराज, टेंबे स्वामी, महादबा पाटील या तपस्वीजनांच्या समाधी वाडी येथे बांधल्या गेल्या. या ठिकाणी कृष्णा पंचगंगेच्या संगमावरती असलेल्या या मंदिरास पाचशे ते सहाशे वर्षांची परंपरा लाभली आहे. श्री दत्तगुरूंच्या अवतारामुळे नृसिंहवाडीचा परिसर पावन झाला असून त्यांच्या स्वयंभू पादुकांची पूजा अर्चा येथे अखंड सुरू असते. श्रीपाद श्रीवल्लभ हा श्री गुरु दत्त महाराजांचा पहिला अवतार, तर नृसिंह सरस्वती हा दुसरा अवतार समजला जातो. श्री दत्तगुरूंचे साक्षात दुसरा अवतार मानले गेलेले श्री नृसिंह सरस्वती यांनी औदुंबर वृक्षांनी बहरलेल्या या अरण्यभूमीत बारा वर्ष वास्तव्य केले व त्यांनीच हा परिसर सफल करून सोडला. अमरापूर या नावाने या क्षेत्राचा महिमा गुरुचरित्रात वर्णिलेला आढळतो. श्री नृसिंह सरस्वती औदुंबरचा चातुर्मास संपवून भ्रमंतीस निघाले असता संचार करता करता ते या ठिकाणी येऊन पोहोचले. त्यावेळी या ठिकाणी औदुंबर वृक्षांची बरीच झाडे होती. दत्तभक्तांच्या आग्रहपूर्वक विनंतीवरून स्वामींनी आपले पुढील वास्तव्य इथेच केले. सुमारे बारा वर्ष नृसिंह सरस्वती स्वामींचे वास्तव्य याच ठिकाणी होते व त्याचमुळे या क्षेत्राला नृसिंहवाडी अर्थात नरसोबाची वाडी असे नाव प्राप्त झाले. स्वामींनीच या ठिकाणी श्री दत्त पादुकांची स्थापना केली. या क्षेत्राला कृष्णा पंचगंगेच्या संगमामुळे व औदुंबर वृक्षांच्या घनदाट छायेमुळे मुळातच एक प्रकारची प्रसन्नता आलेली होती. त्यातच स्वामींच्या वास्तव्यामुळे त्यात आणखीनच पावित्र्याची भर पडली. या ठिकाणी तपश्चर्या केल्यानंतर ते औदुंबर, गाणगापूर आणि त्यानंतर कर्दळी वनात गेले आणि त्याच ठिकाणी त्यांनी अवतार समाप्ती केल्याचा पुराणात उल्लेख आढळतो.
दत्त माऊलींच्या स्पर्शाने पवित्र झालेल्या या क्षेत्राची ख्याती सर्वदूर पसरली आहे. दररोज हजारो भक्तगण महाराजांच्या पादुकाचरणी नतमस्तक होतात. दोन नद्यांच्या संगमामुळे विस्तारलेले नदीचे पात्र, संथ पाण्यामधील नौकाविहार, स्वच्छ सुंदर घाट आणि नदीपात्राला लागून वसलेल्या मंदिरामध्ये सुरू असणारा घंटानाद, अखंड नामजप असा परिसर भक्तगणांना भारावून टाकतो. नृसिंहवाडीचे क्षेत्र कृष्णा व पंचगंगा या दोन नद्यांच्या मधोमध सुमारे एक चौरस मैल परिसरात पसरले आहे. गावची लोकसंख्या सुमारे चार हजारपर्यंत आहे. कृष्णेच्या प्रशस्त अशा घाटावर मध्यभागी औदुंबर वृक्षाखाली सुंदर व मनोरम असे मंदिर आहे. मंदिरातच स्वामींनी स्थापन केलेल्या दत्तपादुका आहेत. वाडीहून गाणगापूरला जाताना योगिनींच्या आग्रहावरून स्वामींनी वालुकामय पाषाणाच्या या पादुकांची स्थापना केली. त्यावरील सततच्या अभिषेकाने त्या झिजत नाहीत, म्हणून त्याची घडण चंद्रकांत पाषाणाची असावी असे म्हणतात. सांप्रत उभे असलेले मंदिर विजापूरच्या आदिलशहा या बादशहाने बांधले आहे. विजापूरच्या बादशहाच्या मुलीचे डोळे गेल्यामुळे तिला अंधत्व आले होते. तेव्हा बिदरच्या बादशहाच्या सांगण्यावरून विजापूरचा बादशहा नृसिंहवाडीस आला. त्याने श्रीगुरूंचे दर्शन घेतले. बादशहाच्या मुलीची दृष्टी परत आली. त्यामुळे बादशहा आनंदित झाला. त्याने कृष्णेच्या पहिल्या तिलावर औरवाड व गौरवाड ही दोन गावे देवस्थानच्या पूजेअर्चेसाठी इनाम दिल्याची नोंद आढळते. सध्या उभे असलेले हे गुरुमंदिर विजापूरच्या बादशहाने बांधले असल्याने त्यावर कळस नाही. आणि त्यासमोरच कृष्णेचा विस्तीर्ण घाट व कृष्णा नदी संथ वाहत आहे. याहून विशेष म्हणजे श्रींच्या पादुकांवरील वस्त्रही त्याच रिवाजाचे आहे. याचाच अर्थ गुरुचरित्रात उल्लेख असल्याप्रमाणे सर्व जातीधर्माचे लोक या ठिकाणी एकाच भावनेने एकत्र येतात. श्री जनार्दन स्वामींच्या आज्ञेवरून एकनाथ महाराजांनी या ठिकाणी घाट बांधला आहे. हा घाट पाहण्याजोगा आहे. येथील साधू संतांच्या समाध्या आणि छोटी छोटी मंदिरे पाहताना मन प्रसन्न होते. मधोमध श्री गुरु ज्या औदुंबर वृक्षाखाली बसत असत तो वृक्ष आणि त्याखाली कृष्णा नदीसन्मुख त्या मनोहर पादुका आहेत व त्यापुढे थोडी मोकळी जागा आहे. त्याच ठिकाणी पुजारी बसतात व आतील गाभाऱ्यात पादुकांचे पूजन करतात. या गाभाऱ्याचे दार अतिशय लहान आहे. पादुका ज्या सभागृहात आहेत त्याच्या दर्शनी भागावर चांदीचा अलंकृत पत्रा मढविला आहे.
मधोमध गणेशपट्टी आणि त्यांच्या वरील बाजूस nrusihihsaraswati महाराजांची प्रतिमा उठवलेली आहे. पुजारी येथे आसनस्थ होऊन पूजा अर्चा करतात. त्यांच्या एका बाजूला श्री गणेशाची भव्य मूर्ती स्थापली असून तिचीही पूजा होते. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे केवळ त्रिकाळ पूजेवेळीच मंदिरामध्ये झांज किंवा घंटा वाजते. इतर वेळी ही वाद्य वाजवायची नाहीत असा नियम आहे. भक्तगणांना एकचित्ताने ध्यान जप करता यावा असे यामागचे कारण असावे. या ठिकाणी पौर्णिमेला हजारो भक्तगण दर्शनासाठी लोटतात. नित्य उपासनेमध्ये सोन्याचा मुकुट मूर्तीला घालून पाणी ग्रहण करण्याचा विधी असलेली रोज पहाटे होणारी महापूजा पाहण्यासारखी असते. चातुर्मास वगळता रोज रात्री देवाच्या पालखीची मिरवणूक निघते. या मिरवणुकीच्या पूर्वी निरनिराळ्या मंत्रांचे उच्चारण होते. तेव्हाचे मंगल आणि धार्मिक वातावरण प्रभावशाली असते. प्रत्येक पौर्णिमेस इथे दत्तभक्तांची जत्रा भरते. पंचक्रोशीतील लोक पायी चालत येऊन पादुकांचे दर्शन घेतात. शनिवार हा दत्त माऊलींचा जन्मदिवस असल्याने शनिवारीही गर्दी होते. दत्त जयंतीच्या दिवशी तर लाखो लोकांची उपस्थिती असते. दत्त माऊलींचे स्थान म्हटले की श्वान आलेच. त्याचप्रमाणे या ठिकाणीही श्वानांचा मुक्त संचार असतो. भक्तगण त्यांना खाऊ पिऊ घालतात. वाडीचे पेढे, कवठाची बर्फी आणि बासुंदी ही तर प्रसिद्धच आहे. तर मंडळी, श्री क्षेत्र नृसिंहवाडीचे महत्त्व प्रत्येक भक्ताच्या हृदयाला शांतता आणि समाधान देते. dattguruंच्या कृपेने अतोनात भरलेल्या या तीर्थक्षेत्राचा अनुभव प्रत्येकाने घ्यायला हवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.